नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी बऱ्याच वर्षांनी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता कोकणात आहे, niwti beach ला. आमचा प्लॅन अचानक ठरलेला आणि मी निवतीला आलो मित्रांसोबत. तुम्हाला माहिती असेल आम्ही मागच्या टाईमला वीरला गेलेलो. शट यार फक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप वर्षांनी ॲक्च्युली, कारण काय खूप दिवस झाले आपला व्हिडिओ येत नव्हता चॅनलवर, कारण बरेच दिवस झाले मी जरा बिझी होतो कामामध्ये आणि मला गावी जाता पण नाही आलं. तर मित्रांनो, आत्ता मी व्हिडिओ परत हे यूट्यूब चॅनलवर स्टार्ट करणार आहे आणि आत्ता आलो आहे मी कोकणात. तर तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळी आपण निवतेकडे गेलेलो, रोहितकडे, ह्याला वीर स्टेशनला महाडला, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तर आता तीच गँग म्हणजे आपली तीच मित्र आलेले आहेत निवतीला. आम्ही कोकणचा प्लॅन अचानक भयानकमध्ये बनवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता साहिल आहे आपल्यासोबत, साहिल, रोहित आणि जयस्वाल. जयस्वाल हाय कर, इधर आहे बाय, हां इधर आहे. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे niwti beach ला. तर एका मित्राकडे स्टे केला आहे, म्हणजे इथे तो स्टे म्हणून चालवतो. तर आपल्या मित्राचाच मित्र आहे, त्याच्या कॉलेजमध्ये आहे. तर तुमचं कॉलेज काय कुठे आहे? का ह्याला ना सावंतवाडीला ना, सावंतवाडीला मित्रांनो हा का ह्याला जातो कॉलेजला. तर तो बोलला की असं असं प्लॅन आहे, आपण करूया. तर आमचं अचानकमध्ये ठरलं इथे यायचं. आणि काल ॲक्च्युली ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ बनवता नाही आला, कारण खूप घाईमध्ये होतो आणि काय गर्दी होती, ट्रेन ट्रेनला गर्दी असल्यामुळे आम्हाला बनवता नाही आला. तर it's okay. पण आत्ताचे व्हिडिओ जे आम्ही इथे शूट करू ना, म्हणजे जे काय करू मस्ती धमाल, ती तुम्हाला मी दाखवेनच. आणि एकदा तुम्ही हा बीच बघा, तुम्हाला दाखवतो मी niwti beach. पूर्ण निळशार पाणी आणि व्हाईट सँड, खूप मस्त आहे आणि एकदम पीसफुल आहे जागा, मला खूप आवडली. त्यामुळे मी ह्याला बोललो की काही होऊ दे पण आपण ही ट्रिप करूयात. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हक्का नूडल्स आणि राईस. तर मी तुम्हाला चायनीजचे काही आयटम बनवून दाखवणार आहे, तर त्याचं त्याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर बघूया आपण आजचा व्हिडिओ कसा होतोय. तर चला मग, आताच आम्ही नारळ काढलेत, हे बघा. त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तो लवकरच येईल आपल्या चॅनलवर. आणि म्हणजे हा कसा चढतो, प्रो आहे मित्रांनो, खूप सा मस्त खेकडे आणि मासे पकडतो, त्याचे पण व्हिडिओ येतील आपल्याला बघायला भेटतील. आणि साहिल पण कसा इथे असतो, त्याला पण माशांपर माशांबद्दल थोडी माहिती त्याने मला रिपोर्ट पाठवलेले, म्हणजे जे काही त्यांना मासे भेटलेले त्याचा, तर त्याचा पण आपण व्हिडिओ नक्की बनवू. पण साहिलचा मित्र जो आहे अक्षय, तो आता सध्या इथे नाही आहे, तर तो गेला आहे मुंबईला. तर लग्नानिमित्त गेला ना साहिल, बरोबर ना? हां, लग्नानिमित्त गेला आहे. तर मित्रांनो हे बघा, काल पण आम्ही चिकनची पार्टी केलेली, गावठी गावठी आणलेलं ना आपण साहिल, तर गावठी आणलेलं इथे आम्ही सर्व बनवलं. पण रात्री काही का म्हणजे उजेड नव्हता एवढा आणि बनवता नाही आलं. पण मित्रांनो खरं सांगतो, ही पीसफुल जागा आहे. आणि जर तुम्हाला स्टे करायचं असेल ना इथे, तर आपल्या मित्राचा नंबर मी कॉन्टॅक्टमध्ये देतो स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करून काय जे काय असेल रेट वगैरे ते तुम्ही त्याला विचारू शकता. तर एक नंबर भारी जागा आहे आणि मला खूप आवडली ही जागा. बघा असं माडांच्या खालती आतमध्ये इथे सर्व माड आहेत, म्हणजे नारळाची झाडं, आणि त्याचीच ही जागा आहे मित्राची आपल्या. आणि त्याची होडी पण आहे एक छोटी, तुम्हाला दाखवतो नंतर मी. आणि असं बीच. आणि आता ॲक्च्युली वाजले किती साईल वाजले आता, टाईम काय झालाय?
बारा साडेबारा.
साडेबारा झालेत आणि साडेबाराला व्हिडिओ बनवतो, त्यामुळे आम्ही या नारळांच्या खालती बसून मस्तपैकी बेत करतोय. तर आपण सर्व गोष्ट आणलेली आहे इथे, मके पण आणलेत, मके पण आपण भाजू आणि सर्व आहे मी तुम्हाला दाखवतोच पुढे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हक्का नूडल बनवण्यासाठी आपण सर्वात प्रथम कांदा वगैरे कापून घेतो, म्हणजे चॉपिंग जे काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो काय काय चॉप करून ठेवायचं आपल्याला, म्हणजे एकसाथ आपल्याला चायनीज बनवताना लगेच टाकायला बरं.
नील मार पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर, जाड ठेव थोडं, जाड, हं बस बरोबर, जाड, एवढं जाड पाहिजे, हां बरोबर असंच, बरोबर, हां बरोबर बरोबर, जाड ठेव, जाड ठेव, जाड ठेव, जाड ठेव, हां जाड ठेव, हां बरोबर, हां बरोबर, एक नंबर बॉस. तर मित्रांनो पाहू शकता आपलं सगळं चॉपिंग झालेलं आहे आणि आता मी हे नूडल्स कुक करण्यासाठी थोडा टा टोपामध्ये पाणी ठेवलं आहे, हे बघा चुलीवर, म्हणजे रोहितनेच आता आग बीग करून घेतली आहे, चुलीवर टोप ठेवला आहे रोहितने आणि आता तो पाणी गरम करतोय, कारण आपल्याला ते बॉईल करून घ्यायचे आहे पाच सहा मिनटं. थोडा बॉईल पाण्यात फक्त नूडल्स टाकून घ्यायचे. हे बघा,
तुमने पैसा नहीं लाया ना?
नाही ना.
आणि हे सर्व मसाले आपण यूज करणार आहे त्याच्यामध्ये नूडल्समध्ये.
ज़्यादा कितना
आणि कालचा उरलेला राईस आहे त्याचा पण आपण फ्राईड राईस बनवणार, म्हणजे शेजवान फ्राईड राईस बनवणार. आणि हक्का नूडल्सचा मसाला हा त्याच्यासाठी घेतला आहे आणि हा fried Schezwan fried rice करणार आहे. आणि चिंगची चटणी पण आहे आपल्याकडे आणि पण आहे सामान,
जाओ क्या लेके आओ क्या पैसा
नको नको
तर आता सध्या दोन वापरणार आहे, नंतर जेव खाताना बघूया आपण.
अरे सही है बनतो
तर मित्रांनो आता आपण हक्का नूडल्स बॉईल करून घेतोय, फक्त पाच ते दहा मिनटं आपल्याला याला बॉईल करायचं आहे, म्हणजे पाच सहा मिनटं फक्त. तर हे बघा थोडं पाणी जास्तच ठेवलेलं, दोन नूडल्स करणार होतो पण पोरं बोलायला लागली एकच कर, एक आपण नंतर खाऊया. हक्का नूडल्स जवळ ये, क्लोजअपमध्ये घे,
थोड़ा साफ करना पड़ता है यार. हाँ तो एक चंदी लेके आने का.
क्लोजअपमध्ये घे. तर मित्रांनो बॉईल झाले आपले नूडल्स. आता हे पाणी सर्व ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे, मागे तर भाई हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि नूडल्स अलग करायचे आपल्याला. तर तुम्हाला दाखवतो मी क्लोजअप.
ये सब करना पड़ेगा.
तर मित्रांनो आता हे पाणी आपल्याला अलग करून घ्यायचे.
लकडी गिरा, बस बस हो गया. तर मित्रांनो, आता आपल्याला थंड पाण्यात जरा वॉश करून घ्यायचे आपल्याला हे नूडल्स, म्हणजे जेणेकरून लगेच थंड होतील असं थोडंसं. आणि हे पाणी काढून आपल्याला थोडे सुटके करायचे, म्हणजे हे पाणी ओतणार आहे आणि त्यानंतर जरा लूज करून ठेवणार आहे नूडल्स. तर हे बघा, क्लोज द्या. हे थोडं थंड करत ठेवायचं आपल्याला, सुकवायला ड्राय करायचे जर नूडल्स आपल्याला. पण आता हे पत्रावळीत मी काढून घेणार, कारण का आपल्याला ह्या टोपात नूडल्स बनवायचे आणि फ्राईड राईस. तर हे बघा, हे जरा थंड करून घ्यायचे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण स्टार्ट केलेलं आहे हक्का नूडल्स बनवायला. अरे त्या राईससाठी ठेवलेलं आहे.
वापस काट
वा, परत टाकूया. क्लोजअप घे सायला, इकडनं घे, समोर नाही, समोर नाही, थोडासा टाका खाली, ऑर्डर ऑर्डर, बस बस रख. तर मित्रांनो, आता आपण व्हेजिटेबल टाकले आणि वास पण चायनीजचा यायला लागलाय, तुम्ही विचारू शकता रोहितला. रोहित सांग, अजून तर आपण मस्त
एक नंबर ग्रेव्ही झाले, रेस्ट रेसिपी झाले,
होते, I mean I mean होते.
अजून चालू आहे.
हरी मिर्ची चाहिए रे खाना. हम्म हरी मिर्ची, हरी मिर्ची नहीं डाला बस. हरी मिर्ची डालता
अरे हाँ, हरी मिर्च नहीं डाला, चलो जाने दो, अपन सॉस
बोला ना, कब से तो बोल रहा हरी मिर्ची है क्या?
हरी मिर्च डालना चाहिए, ठीक है, स्पाइसीनेस के लिए.
बिना हरी मिर्ची के मजा नहीं आएगा.
करेंगे आपण
ये आग इधर है, थोड़ा टोप इधर ले.
ठेवलेलं आहे याच्यावर, कारण की ही भाजी कुक होण्यासाठी. युजली असं चायनीजवाले नाही करत, पण आता आपण टोपात बनवतोय तर आपल्याकडे तो हे करायचं हे नाही आणि तेवढा फ्लेम नाही गॅसचा. आता आपण चुलीवर बनवतोय, आपण वेगळ्या टेक्निकने बनवतोय. पण आता हे जरा शिजण्यासाठी, कुक होण्यासाठी, भाजी जरा नरम होण्यासाठी आपण थोडा वेळ एक दोन तीन मिनटं अशी गॅस ह्याच्यावर चुलीवर ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून ती एकदम पूर्णपणे हे होईल, कुक होईल. बंद कर. नूडल टाकून घेतलेले आणि अशा प्रकारे आता आपण मसाला हा टाकून घेतो, हक्का नूडल मसाला दोन्ही टाकणार आहे, कारण आपण दोन पाकिटं वापरले, दोन पाकिटाला दोन मसाला लागतात.
हम्म.
त्याचबरोबर आपल्याला थोडासा सोया सॉस एक बूजभर, दोन बूजभर बस झाला. तर हा खूप पातळ असतो, पण टाकताना मित्रांनो जरा नीट टाकत जा.
और डाल, बरोबर ना? दो पैकेट है.
आणि तिखट होण्यासाठी आपण रेड चिली सॉस वापरतो और वो भी ग्रीन चिली सॉस है.
हम्म.
डालो उसमें थोड़ा सा, थोड़ा सा
और क्या?
और डाल.
ऑइल डालो बीच में. हा बस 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 बस. आणि एक आपण शेजवान चटणी टाकतोय आपण. ॲक्च्युली नंतर खायला घ्यायची असते, पण आम्ही ह्याच्यातच टाकतोय. ही नंतर पण घेतली चालते. एक पॅकेट ह्याच्यात टाकणार आहे आणि एक पॅकेट आम्ही नंतर, कारण तिखटसाठी आम्ही मिरची नाही टाकलेली, ओली मिरची, त्यामुळे आता मी टाकून घेतो. आग जरा पिकेल. तर मित्रांनो आता आपलं हे झालेलं आहे खूप. एक मिनिट, तर आपण गार्निशिंगसाठी वरती कांद्याची पात टाकतो हिरवी, हम्म, आणि थोडासा कोबी. चल उतर, झालं झाले झाले बस.
तेल डालना है.
आणि आता आपण नाही नाही आणि आपलं झालेलं आहे खूप, आपण हे उतरवतोय. तो आपण दोन्ही साईडला और एक प्लेट पे निकाल दो, बाद में लगेच राईस मारेंगे.
इस पे ही निकल. नूडल्स वाला.
जायसवाल भाई कैसा हुआ है भाई?
अच्छा है.
अच्छा है तेरे को. ये जोशी तू सांग,
ओके, ओरिजिनल चायनीज.
बरोबर आहे ना? इंडो चायनीज आपला प्रॉपर इंडो चायनीज ना? रोहित तू सांग, काय तुला आवडलं यातलं?
एक नंबर नादखुळा.
फ्राईड राईस आवडलं की नूडल्स आवडले?
नूडल्स चांगले झाले, सेम चायनीज सारखे झाले.
ओके पक्का भाई, माझा मान ठेवण्यासाठी बोलू नका, खरं सांगा तुम्ही, बरोबर ना?
पक्का एक नंबर. ओके ओके best best.
हे आपला हे क्या रोहित आपला जयस्वाल कदंबडी उर्फ <laughs> बरोबर आहे ना भाई? हां, सर्वांना आवडलं मित्रांनो. आता आम्ही गाणी लावणार आहे आणि हा बीचचा व्ह्यू एन्जॉय करत आम्ही इथे खाणार आहे इथे. आणि मी जसं तुम्हाला बोललो या व्हिडिओमध्ये की माझ्या मित्राचा नंबर तुम्हाला ह्या या व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे हा ह्याचा आस्वाद घेऊ शकता. काय वाटतंय तुम्हाला हा सीन बघून इथे खा म्हणजे पार्टी करण्यात मजा येते ना? हा रोहित,
एन्जॉय.
एन्जॉय. चला मित्रांनो, मी पण ह्यांच्यासोबत जेवायला बसतो आणि तुम्हाला सांगतो टेस्ट कशी झाली आहे. कारण तर मित्रांनो ते वरती बघत पण नाही, एवढं खाण्यात बिझी आहेत, म्हणजे त्यावरूनच तुम्ही समजू शकता की टेस्ट काय झाली आहे. तर मित्रांनो आता मी पण जेवायला बसतो यांच्यासोबत आणि तुम्हाला सांगतो. प्रॉपर झालं इंडो चायनीज, मस्त झालं टेस्ट, एक नंबर अफलातून. Thank you मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.